मित्रांनो, तुम्ही जर एक बांधकामगार असाल तर तुम्हाला पण मिळणार आहे ₹20,000 ते ₹50,000 बिनव्याजी कर्ज. आता या योजनेसाठी व या कर्जासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे काय काय लागणार आहे, कोण कोण जे नागरिक आहे या योजनेसाठी पात्र राहणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही आता इथं ऑफिशियल वेबसाईटवरती आलेला आहात, असा काही इंटरफेस बघायला भेटत असतो तुम्हाला. आता इथं तुमची जी प्रोफाईल आहे ती तुम्हाला लॉग इन करावी लागत असते. आता इथं तुमचा आधार नंबर आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकून प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करावं लागतं. पण सर्वप्रथम मित्रांनो, या योजनेअंतर्गत अर्ज कशा पद्धतीने केला जातो आणि याच्यामध्ये काय काय सविस्तर माहिती आहे हे आपण जाणून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी प्रोसेस आहे अर्ज करण्याची ती मी पुढे सांगणार आहे. आता मित्रांनो, तुम्हाला इथं काही माहिती वाचायला भेटत असेल किंवा बघायला भेटत असेल तर आता प्रमुख ही जी योजना आहे कामगारांसाठी आहे, त्याच्यामध्ये 20,000 रुपयापासून जे कर्ज आहे पुढे मंजूर होत असतं. कामगारांना जे आवश्यक साधने आहे ते घेण्यासाठी व पर्सनल यूजसाठी या कर्जाची वाटप होत असते. आता या योजनेअंतर्गत मित्रांनो, हे कोणाकोणाला कर्ज दिलं जातं तर 18 ते 60 वर्षामध्ये व्यक्ती येतात त्यांना हे कर्ज मिळत असतं. मागील 12 महिन्यात कमीत कमी 90 दिवस काम केलेले असावे तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. आणि जो राहणारा रहिवासी आहे कामगार तो महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. आता कागदपत्र काय काय आवश्यक आहे, आता हे बेसिक कागदपत्रे सर्वांकडेच आवश्यक असतात आणि राहतात. आता इथं आधार कार्ड सर्वांकडे राहतं, ओळखपत्र म्हणून तुम्ही वोटर ID, driving licence आणि पॅन कार्ड देऊ शकता. रहिवासी पुरावा द्यायचा आहे, वयाचा पुरावा म्हणून आधार कार्ड पण जोडलं तरी चालतं. 90 दिवसाचं बांधकाम कामगारांचं जे प्रमाणपत्र असतं ते सर्वांना माहीतच आहे, ते तुम्ही इथं जोडून देऊ शकता. पासपोर्ट साईजचा फोटो लागणार आहे, बँक खात्याचा तपशील लागणार आहे. तुमची जी बँक आहे ती आधार आणि बँक ही दोन्ही लिंक पाहिजे तरच तुम्हाला याचं बेनिफिट मिळत असतं, कारण की जे ऑनलाईन डेबिट मार्फत पैसे येत असतात ते डायरेक्ट बँक खात्यामध्ये असतात, त्याच्यामुळे आधार कार्डला बँक लिंक असणं आवश्यक आहे. आता अर्ज कसा करायचा आहे तर आपण बघितलेल्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. त्याच्यानंतर नवीन नोंदणीकरण आपण जसं की प्रोसेस बघितली होती ते निवडून तुम्हाला जे सर्व जे आवश्यक फॉर्ममध्ये देण्यात आलेली माहिती आहे बेसिक बेसिक ती भरावी लागते. त्याच्यानंतर जे सर्व कागदपत्रे वरती बघितले आहेत ते तुम्हाला अपलोड करावे लागते. त्याच्यानंतर संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म सबमिट केल्यानंतर एक तुम्हाला अक्नॉलेजमेंट रिसिप्ट किंवा रेफरन्स नंबर मिळतो, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवू शकता किंवा जे पावती आहे ती काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक अपॉइंटमेंट ऑनलाईन घ्यावे लागते. आता जर तुम्हाला हा अर्ज मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून तुम्ही जर भरू नाही शकले, तुम्हाला काही माहिती अपूर्ण वाटली तर कमेंटमध्ये कमेंट करून सांगा किंवा जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही हा अर्ज भरू शकता. आता इथं ऑफलाईन पद्धतीने जर अर्ज करायचा ठरलं तर तुम्हाला बांधकाम कार्यालय जे असतं तिथे जाऊन तुम्हाला हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने करावा लागतो. जे वरती डॉक्युमेंट दिलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तिथे देऊन तो अर्ज पुढे प्रोसेस होतो आणि त्याच्यानंतर 15 एक दिवसामध्ये तुम्हाला ज्या अर्जाचं स्टेटस आहे ते तुम्हाला बघायला भेटतं. कमीत कमी 30 दिवसामध्ये ही जी फाईल आहे अर्जाची ती मंजूर होत असते. कर्ज योजनेसाठी अर्जानंतर काय होतं, तर इथं जो अर्जाचा मंजूर वेळ आहे म्हणजे अर्ज जो ॲक्सेप्ट करण्याचा वेळ आहे तो कालावधी आहे 7 दिवस ते 30 दिवसाची तुम्हाला वाट पाहावी लागते. त्याच्यानंतर तुम्हाला ही जी कर्जाची वाटप आहे ते होत असतं मित्रांनो. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची माहिती होती सर्व बांधकामगार मित्रांसाठी. तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तुम्ही जवळच्या नेट कॅफेमध्ये जाऊन इन्क्वायरी करून तो अर्ज भरू शकता किंवा बांधकामगार कल्याण जे ऑफिस असतं, त्यांचं कार्यालय असतं, तिथं पण तुम्ही हा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.